काल मी इतकं त्यांना सांगून पण काल पण चेष्टेवर घेतलं ना, आज सुद्धा त्यांना काही फरक पडत नाही. आज सुद्धा आवरून बिवरून चाललेच कोणासोबत तरी बाहेर फिरायला. म्हणजे माणूस बोलतंय करते त्यांच्या त्यांना काही फरक पडत नाही, आहे का नाही?
कोणाला फरक पडत नाही?
तुम्हाला काल पण चेष्टेवर घेतलं, आज पण तुम्ही तीच करायला लागलेत.
कसला?
आज पण मी किरकिर करत नाही.
सकाळ सकाळ का किरकिर करायला लागली?
सकाळ सकाळ उठून कसं बाहेर जायचं म्हटलं कसं स्वतः स्वतः उठले, आवरलं, आंघोळ विंघोळ केली. आणि हीच जर मला कुठं घेऊन जायचं असलं असतं तर तुम्ही उठले असते का? उठवावं लागतं. काय करावं लागतं? उठवावं लागतं.
अशा अवस्थेत किरकिर करायची नसती रे तू.
हम्म तुम्ही किरकिर करायला भाग पाडताय, तुम्ही किरकिर करायला भाग पाडताय.
जरा कोणाला पण विचार, जरा सांगतील तुला लोक.
मग का घरात का थांबत नाही?
घरात काय थांबत नाही, काम आहे महत्वाचं.
का? काय काम आहे महत्वाचं?
तुला एवढं म्हणजे सारख्या गोष्टी सांगावं लागतं. काल रात्री एक चेष्टेवर घेतलं पण तुला सगळ्या गोष्टी सारखं सांगावं लागतात का?
हा हो, सांगावं लागतात. मग काय दुसरं कोणाला सांगता का?
अगं कशासाठी चाललोय? गाण्या कामासाठी चाललोय आपल्या.
होय.
हा
किती आता त्या गाण्याचं बहाणा सांगणार आहे? किती दिवस अजून गाण्याचं बहाणा?
गाण्याचं बहाणा नाही, ड्रेसिंग ब्रेसिंग बघायचं आहे मला.
होय होय.
तुझं पण ड्रेसिंग, माझं पण ड्रेसिंग बघायचं, त्यासाठी पुण्याला चाललोय.
कुठं ब पुण्याला बघावं लागतं ड्रेसिंग.
आपल्या इथं पंढरपूरात भेटतंय चांगलं.
भारी. आता एवढ्या जणांनी केलेच नाही गाणे, तुम्हीच एक गाणं करणार झालेत.
अगं ते तुम्हाला का जरा समजत जा, जरा समजून घे.
नाही समजून नाही घ्यायचं.
माझं काय तर स्वप्न आहे, काय तर मला म्हणजे काय तर चांगलं करायचं आहे मला, चांगलं करण्याचा प्रयत्न आहे माझं.
मग हे फिरणं तुमचं स्वप्न आहे का? हे फिरणं तुमचं स्वप्न आहे का?
फिरणं माझं स्वप्न नाही.
मग
मला फक्त ही म्हणतोय, मला गाणं, मला ही जी गाणं आहे ना आपलं होणार आहे ती पहि दुसरं, मला ह्या जीव तोडून काम करायचं आणि मला एकदम चांगलं गाणं करायचं.
हां म्हणून माझे हाल करताय काय?
आता तुझं काय हाल होते बरं याच्यात?
मग होतंयच की माझा हाल. घरात थांबल्यानंतर ना आरूच्या मागं पळावं लागतं. किती वेळा तुम्हाला म्हटलं ती दाराला तुम्ही ती ही लावून घ्या म्हणून.
हो तुला स्पष्ट सांगा असं म्हणजे काय म्हणते त्याला, तुला म्हणजे करायचं आहे का नाही आपल्याला गाणं?
हां करायचे का नाही करायचे, पण तुम्ही ही कारणं जी गाण्याचं कारणं देऊन तुम्ही जी बाहेर जाताय ना ती करायचं, ती कारणं देताय तुम्ही, कारणच देताय तुम्ही.
गाण्याची कारण नाही देऊन गाण्याच्या कामासाठी चाललोय, कानाचा कामासाठी चाललोय. उगा येण्यासारखं
तेव्हा मुंबईला गेले दोन दिवस लावलं, आ, परत मध्ये कुठं कुठं जाऊन आलेत. तुम्हाला बोलते मी, तुम्हाला बोलते मी, हा तुम्हाला बोलते मी.
काय बोलते
उगं डोक्यात खरं जाऊ नका.
येड्यासारखं करत नाही माणसाला, चार माणसाला आबरू घालवशील.
काय येड्यासारखं केलंय मी? काय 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 केलं काय मी येड्यासारखं? काय केलं येड्यासारखं? जी मग येऊ द्या की, येऊ द्या की, त्यांना पण कळू द्या.
पोरं यायला रे तू येण्यासारखं करत जाऊ जरा.
कुठली पोरं येणार आहेत?
कुठली पोरं येणार म्हणजे मित्र येणार माझे.
हा मित्र
तुला अवघड आहे तुझं.
तुम्ही का पळायला लागले इथून तिथं? हा तुमच्याशी बोलते, इथून तिथं का पळायला लागले?
हे असं काय काय लावलं हे असं?
हम्म काय लावलं म्हणजे?
तीनदा काय माझ्या कॅमेरा ती
कळू द्या की तुम्ही किती नाटकं करताय, खोटं बोलताय.
डोकं फिरवायचे काम करू नको काय.
होय, डोकं फिरवायची काम करून जायचं नाही लास्ट आता, बस जायचं नाही, संपला विषय.
जिथं पोरं यायला त्यासारखं नको करू.
येऊ द्या आता कोणाला. तुम्ही जे आता जे वसकावून बोलताय ना आता तो तुम्ही जायचंच नाही. म्हणजे जाऊ द्या म्हटलं गोडीत घे नाही, बस झालं आता, लय झालं, जायचंच नाही आता, जायचं नाही म्हटलं ना विषय संपला.
मग माणसाची एकतर ही असते काय माहिती त्याला.
खरं तुझं मला इतका राग यायला आला ना, पण काय करू शकत नाही, मजबुरी आहे सध्या.
येऊ द्या राग. हो काय करू शकत नाही, मजबुरी. एवढं जर राग येणार ना माणसाला, राग येणार, प्रेम येणार नाही.
हो तुला म्हणजे
तर एवढं कळत नाही बाबा प्रेग्नेंट आहे आपण, कशाला रोज आपण कुठं ना कुठं तरी जातोय, रोज आपण कुठं ना कुठं.
रोज नाही जात, आता गाण्याच्या कामामुळे चालू आहे फक्त धावपळ, फक्त त्यामुळे तू स्वतः बघते माझी धावपळ किती चालू आहे.
काल पण गेले होते, काल पण गेले होते दिवसभर. रात्री मला इतकी बेकार चिडचिड झाली. तुम्ही एक गोष्ट तर समजून घेतली का? सगळ्या गोष्टी चेष्टेत घेतल्या. मी जीव तोडून बोलते, तुम्ही सगळं चेष्टेत घेतले.
पण मला काय भांडण करायचीच नव्हती, त्यामुळे मी चेष्टेत नाही घेतलं.
हा भांडण करायची नव्हती.
काय उगा येड्यासारखं करत जाऊ नको, जाऊ बास करत
होय काय बास कर आता,
पोरं येते का येड्यासारखं करू नको.
मग येऊ दे की,
काय येड्यासारखं वागायला
येऊ दे की, पोरं येतात पोरं येतात, काय पोरांचं
जाऊ का नको सांग.
नाही जायचं, नाही जायचं, संपला विषय.
नाही जायचं म्हणलं तरी मी जाणारच.
हा काय जाणार, जायचंच नाही.
काय नाही जायचं म्हणलं तरी मी जाणार. हां जाणारच आता, आता जाणार. तुला काय करायचं तिकडं काय?
कळतंय तुम्हाला, कळतंय तुम्हाला, नाही जायचं म्हटलं नाही जायचं.
अजून माझा मोबाईल तू कुणाला हात लावून घेतला?
हा कोणाला हात लावून घेतला, तुम्हाला हात लावून घेतला.
कुणाला विचारू हे कुणाला विचारून घेतला तू माझा मोबाईल?
हा उगं डोक्यात जाऊ नका.
माझा मोबाईल घ्यायचा काय संबंध तुझा?
हा
माझा मोबाईल घ्यायचा काय संबंध तुझा?
का बर?
व्हिडिओ करायचा होता मला सांगायचं होतं, मी डायरेक्ट आलो असतो.
होय
तर नमस्कार मित्रांनो, तर आपलं आता नवीन लवकरच गाणं शूट होणार आहे, तर त्या तयारीसाठी मी चाललोय पुण्याला. तर कुणा कुणाला
काय नाही, ही माणूस फक्त फिरायला चाल. उगा डो तुमच्या माग मागच येणार मी. आज मी तुमचा पिक्चर सोडणार नाही.
मी तुला नेत नसतो.
मी तरी येणार, मी तरी येणार, मी तरी येणार.
ए काय माग हो माग सर शिपूट होऊन तसलं येऊ नको.
शेपूट तुम्हीच झालं दुसऱ्याचं शेपूट. उगा आता खरं बोलायला लावू नका. दुसऱ्यांच्या मागं मागं पळताय तुम्ही, दुसऱ्या पोरींच्या मागं मागं.
असू दे असू दे पोरी मला चांगली वाटली म्हणून पळू.
हम्म हो काय चांगली वाटली, उगा डोक्यात काय जात आहे.
हा पोरगी दुसरी नीट बोल काय हे नीट मार लागलं ना आता.
नीट बोल, काय नीट बोल. ही जी शर्ट बिल्ट नवीन घेऊन आले काल, हा नाही नाही शर्ट बिल्ट काल नवीन घेऊन आले म्हणजे काय नियोजन?
कसा दिसला मित्रांनो शर्ट माझा? गिफ्ट आलाय मी नेऊन की
गिफ्ट गिफ्ट फाडून टाकू का, फाडून टाकू का?
सर हे अभय माझ्या माझ्या पैसे झालंय, ट्रान्झॅक्शन केलंय माझे पैसे काय
खा सांगा लवकर, सांगा लवकर, सांगा लवकर. गिफ्ट आलंय का? पळायला लागलं इथून तिथे चिखल झालंय ना.
म्हणून तर पाहायला एक्सरसाइज करायला लागलोय. तर मी माझं व्यायाम करून मित्रांनो तब्येत कमी करणार आहे मी आता. तर
जाऊ नका काय तुम्ही किती नाटकी करा, मी तुमच्या सोबतच आज येणार.
अगं पोरं यायला लागली त्याला सारखं नको अगं
मी येणार, तुम्ही जिथं जाणार मी तिथं तुमच्या मागे येणार.
मी नसतो येत तुला.
तुम्ही कसं नेत नाही कळतंय की तुम्ही कसं नेत नाही. तर आज मित्रांनो आहे ना,
आज मित्रांनो आहे ना, मित्रांना काय सांगणार आहे, मित्रांना पण माहिती आहे मित्रांनो.
ही माणूस जिथं ही माणूस
तर तुम्हाला फक्त मला एक बोलायचं आहे.
ही माणूस जिथं जाईल ना मी तिथं त्यांच्या मागं जाणार.
तर मित्रांनो आहे ना, थांबा
आता बस झालं, लय झालं, लय झालं.
अगं थांबी जरा मला बोलली मी माझं बोलण्यासाठी पुढे आलं.
तुम्हाला मी वैतागले घरात बस घरात बस बोलून. आता मी म्हणणार नाही. आता मी ठरवलंय, आताच्या आता जस्ट नावला मी ठरवलंय की तुमच्याच मागं जायचं आता बस.
कुठं जायचं?
तुम्ही जिथं जाणार तिथं मला पण कळू दे की. हम्म
तर मित्रांनो आपण आता आपलं नवीन गाणं येतंय, तर त्यासाठी म्हणजे मी पुण्याला चाललोय, म्हणजे ड्रेसिंग बिसिंग बघायला, म्हणजे जरा काय त्यात नवीन काय करता येते काय ही का करण्याचा प्रयत्न करतोय. पण हिला ही गोष्ट समजतच नाही. तुम्ही जरा जरा समजावून सांगा, मी समजावून समजावून पाक थकलो.
हम्म
जरा सांगा जरा दोन दोन गोष्टी चांगल्या.
होय म्हणून पुण्याला मुंबईला जावं लागतं काय? हा नाही नाही तीच म्हटलं गेल्या बार मुंबईला गेलते, आता पुणे मुंबई ती आता गाणं एक करायला लागले का काय काय पिक्चरच करायला लागले तीच कळना मला.
मुंबईचा काय विषय? मुंबईला स्टुडिओला गेलतो. तुला कौतुक नाही का तुझ्या नवऱ्याचं?
कौतुक नाही म्हणजे तुम्ही हिंड हिंड फिरायसारखं हिंडायला लागलेत.
हा फिरायचा विषय नाही गेला तू. मला काय फिरायला आवडतं का सांग बरं?
आवडतं तुम्हाला फिरायला?
तुला सोडून तर मला कुठंच फिरू वाटत नाही माहिती आहे हां.
ओ आता काय करावा, उलट मेन मला तर सोडून जी सुख भेटते ना तुम्हाला, एन्जॉय करायला भेटते ना, ती मला सोडूनच भेटते. मला घेऊन जाऊन तुम्हाला भेटत नाही.
तर सगळं जाऊ द्या, सगळं सोडा.
हम्म
तर आज मी कसा दिसतोय कमेंट करून नक्की सांगा.
हम्म काय नाही चांगलं दिसत,
तर मित्रांनो चाललोय आता पुण्याला मस्तपैकी. बायको पण आपल्याला जाऊ देते, काय विषय नसतं.
काय जाऊ देत नाही.
आणि तुम्हाला जाताना मी सा दाखवणार पण विषय आहे का
तुम्ही जावा की तुमच्या मागं मी येणार.
कसं येणार
येणार मी कसं पण, मी माझ्या घरी जाणार.
कुठल्या
तुम्ही जावा पुण्याला, मी माझ्या घरी जाते.
का बरं?
कळतंय तुम्हाला?
हे येडासारखं करू नको, गप्प बस.
जाणार मी, खरंच जाणार. आता तुमचं लय झालं, जाणार मी.
का मी नुसतं सोडतो.
तुम्ही सोडा किंवा नाही सोडा, मला काय जायला पाय नाहीत का?
अगं तुला प्रवास, तुला पण नेलं असतं मी गाण्या ह्याला, पण का नेला का नेलं नाही माहिती आहे?
हा नाही नेत कोण, नेत नाही. बरं हा, गेल्या गेल्या बार एक मिनिट,
तर हिला ट्रॅव्हलिंग करता येत नाही, त्याच्यामुळं ट्रॅव्हलिंग करता येत नाही, त्याच्यामुळे हिला नेता येत नाही. नाहीतर मला काय हिला न्यायचं नाही.
गेल्या बारनं काय होतं, गेल्या बारनं काय होतं, गेल्या बारनं काय होतं?
म्हणजे ड्रेसिंग माझं एकट्याचं नाही, हिचं पण बघायचं आहे. हिचं पण मीच बघणार आहे. मी फॅशन डिझाईन तिकडे चॉईस केली एक जण.
हा होय होय, चॉईस केली होय.
हां फॅशन डिझाईन फॅशन डिझायनर आहे तिकडे, तिला भेटायला चालू आहे.
गेल्या बारनं मग काय होतं? गेल्या बारनं तर मी प्रेग्नेंट नव्हते, काहीच नव्हते. हा गेल्या गाण्याला.
कुठल्या पण गेल्या गेल्या गाण्याला म्हणजे असं एवढं शूट केलं नाही.
हो ओ हो हा, तेव्हा ड्रेसिंग बिसिंग काय नव्हतं का?
ही गाणं डान्सिंग केलं त्यामुळे एवढं हे करायला लागलं. गेल्या बारे सॅड सॉंग होतं, सॅड सॉंगला कसं पण होऊन जातं नीट. अगं पण सॅड सॉंगला ड्रेसिंग नसते, सॅड सॉंगला फाटकी जरी कपडे घातली ती तरी चांगली दिसते ती. पण तू घाल की घालायची होती तुम्ही तसलं मला बोलू नको.
घालायची होती तुम्ही, तू घाल.
जुनी बिनी कपडे घालायचे असतात मग तू त्यात. तू गेली ती घर सोडून, मी नव्हतो घरी सोडून गेलो. हाल तुझं दाखवायचं होतं, माझं नव्हतं.
हम्म
काय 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 झालं?
झालं का? मी येणार आहे बस, संपला विषय. मला तिथून पुण्याला सो माझ्या घरी सोडा.
नाही ग, तुला ट्रॅव्हलिंग नाही का ट्रॅव्हलिंग नाही करत, ट्रॅव्हलिंग नाही करायला सांगितलं डॉक्टर.
तुम्हाला कुठं जायचं होतंय काय होत नाही, होतंय होत.
सांगतो बरं आता ग मारून नको.
मग तुम्ही पण जायचं नाही, मग तुम्ही पण जायचं नाही.
एक तर प्रेग्नंट असल्यामुळे हिच्यावर हात पण उचलू वाटत नाही अजून.
हा म्हणून मीच हात उचलून घेते.
कसं म्हणजे पहिल्यापासून मी पण हात उचलत नाही तिच्यावर, अजूनपर्यंत कधी हात उचलत नाही.
होय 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 होय.
तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये सगळ्या. हा तर चला मित्रांनो, मी आता चाललोय पुण्याला मस्तपैकी.
किती खरं आणि किती खोटं बोलताय.
तर आपल्या मागे किती पण ही होऊ द्या, काय होते त्याला, शिपुटी होऊ द्या.
काय तुम्ही शिपूट, तुम्ही शिपुटे, तुम्ही शिपुटे, मी नाही शिपूट बिपूट काय मारणार.
तर मारून जसं चार चौघ बघते ती मला इथं राबर घालवत जाऊन चार चौघ. तर माणसं माझी पब्लिक बघणारे भरपूर आहेत मला. माझ्यामुळे सगळेजण व्हिडिओ बघते ती,
मीच येणार तुमच्या माग, मी येणार म्हणजे येणार. ती काही असू द्या, क माहिती सगळ्यांना कोण कोणामुळे व्हिडिओ बघतात ते.
माझ्यामुळे व्हिडिओ बघते सगळेजण. थांब जरा, तुला आता बाद झालं तुझं.
हे तुमच्या माग मागच येणार.
हे यार विनूभाया, विनूभाया तुझ्या बहिणीचं सांग बरं नीट, मी अजून सांगतोय गुढीत.
आता मी ह्यांना सांगणार नाही हो घरात थांबा म्हणून.
बाहेर ये जरा तू, दोन मिनिटं बाहेर ये, दोन मिनिटं बाहेर ये जरा.
आता मी कटाळले यांना सांगून घरात थांबा म्हणून.
ए तू दोन मिनिटं ये बाहेर जरा, काम आहे जरा तुझ्याकडे, लय महत्वाचं काम.
आता मी त्यांच्या माग पळणार.
अरे असू दे बाबा जरा तू. हो विषय आज चाललं.
हा चल,
तुझं काय तुझं काय काम आहे? ती कुठे येऊ का?
हा मग बरोबर आहे, आम्ही येणार म्हणजे येणार.
काय अरे काय मस्ती आली काय? काय
अरे मस्ती नाही, तुझ्या बहिणीला मस्ती आली, नीट सांग, नांदवणार नाही परत काय.
अरे यार जा
ओ का ओ का ऐका
हा
असं
की विनू भैया, आता यांना
लागा आता
तू लक्षात राहू दे,
सांगायचं नाही.
तुला
तुझी बहीण माझ्या माझ्यापाशी नांदतीय.
<laughs>
हा हा
ते हाय लक्षात, त्यामुळे नाज होतोय तिला. तर आता
ऐका की आता यांना सांगायचं नाही घरात बस म्हणून, डायरेक्ट ह्यांच्याच मागं पळायचं,
हा
अरे लागा पुण्याला
बरोबर का नाही?
याला घेऊन जायचं.
चाललोय लागा मी बाहेर लागा सांगितलं तिला जाऊ दे ना.
हा, ह्याला घेऊन जायचं.
काय काम आहे पुण्यात तुझं?
अरे ड्रेसिंगसाठी फॅशन फॅशन डिझायनर आली तिथे, तिला भेटायला चाललोय फॅशन डिझायनरला.
हा बघितलं का, आपल्या इथं होत नाही.
हे जाणार जागी तिकडे जाई मग, माघारी यायचं नाही.
येत नाही येत नाही येत नाही जात
काय काम होतं तिकडे मग? ते बदल गाणं शूट करून तिकडेच राहायचं, इकडे यायचं नाही.
हा इथं यायचं नाही मग.
आला बिला ना फटका टाकायला लेकच
म्हणजे दोघं दोघं मिळून हे करताय.
हो
मग पितोय काय?
पूजा त्याला सांग बरं तुझ्या नवऱ्याला हो.
पूजा काय घरात ना बाहेर येते.
आलीच काय का मला काय तू किरकोळ समजतोय?
हा
दम टाकायला लागलाय मला.
किती जण आहे माहित ना?
हा
एक दोन तीन.
एक दोन तीन चार
आरू तू कोणाकडे आहे? तू कोणाकडे आहे?
मी एकटीच तुमच्या तिघांना बाद झाले.
चौघ आहे चौघ.
मी एकटी तुमच्या चौघांना बाद झाले.
हा माझ्याकडे ती एकटी आहे, ती कुणाकडे नाही, एकटी आहे म्हणती ती.
काय
मी एकटी म्हणते तिला.
हा
ए तू कोणाकडनं?
तू
मामाकडनं नाही का?
तर मित्रांनो आपलं नवीन गाणं येतंय.
आतुकडनं आहे ना?
मामाकडं मामाकडं
आपल्या नवीन गाण्यासाठी मी आहे ना कपडे खरेदी करायला चाललोय.
मी आतुकडनं.
आता Ritu नं पण पूजानं पण विनू बाहेरनं पण Ritu ला समजावून सांगितलंय,
काय समजून सांगितलं?
काय सुद्धा समजून सांगितलं नाही.
त्याच्यामुळे Ritu नं ऐकलंय.
काय नाही समजून.
तर आता मी चाललोय पुण्याला,
तू नीट राहा, तू नीट राहा.
ए, पण मला टॉपिकच माहित नाही काय
पुण्याला काय
हा
चाललंय.
चाललाय?
पुण्याला चाललोय.
पोरीकडे चाललंय, जाऊ दे काय ही शिक ही शिकवते काय
फॅशन डिझायनर कडे चाललोय.
हा चला, नको म्हंटल.
मग?
हा चला,
मग असलं काय म्हणलं?
तर मित्रांनो चला,
जरा घरी बिरी राहत जा की, बायको अवघड चौघडलेली लेकरू लहान आहे.
कळलं का?
अगं फॅशन डिझायनर कडे चाललोय, कपडे बघायला चाललोय जरा चांगले चांगले.
बघितलं का? होय, तिथं कुठं भेटत नाही हो, पुण्यालाच भेटते.
तुला माहिती आहे पुण्यात कपडे चांगले भेटतात
काल ड्रेस घेतलाय, काल काय नवीन कशासाठी घेतलाय?
ती काय घातलंय, ही काय
मग
हा. कशासाठी
अंगात
तीच की.
मग आता फॅशन डिझायनर कडे जायची काय गरज आहे?
घेतला ही?
एवढी फॅशनेबल घातलायस की
ए असला फेस्टिवल असतं ना तसला चांगला
हा
बटरफ्लाय बटरफ्लाय
बटरफ्लायचा घातलाय अजून.
बटरफ्लाय बटरफ्लाय बघितलं का?
तिला आवडतंय या बटर तुला तुला काय
तुझं काय काय तुझं काय
बटरफ्लाय
बटरफ्लाय? अरे
कोणाला?
बटरफ्लाय
बटरफ्लाय नाही हो.
फ्लाय
तर जाऊ द्या
बटरफ्लाय.
हा ते बटरफ्लाय.
मित्रांनो, याच्या नादी लागलं ना तर मग ही होईल.
अरे.
जाऊ द्या, मी चाललो. ए सोडाय मला, सोड, चला मी चाललो ग.
तुम्ही जायचं नाही, मी डायरेक्ट मागं जाणार.
चला आपण पण जाऊ.